नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर छान अशी नवीन दिवसाची छान सुंदर सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळी सकाळी फक्त देवपूजाच करायला घेतलेली आहे ताईंनो आणि तिथूनच आपल्या व्हिडिओलासुद्धा सुरुवात केलेली आहे. कारण काय होतं, सकाळी उठल्यापासून व्हिडिओ आपल्याला स्टार्ट केला तर व्हिडिओ खूप मोठा होतो, अक्षरशः कधीच कधी अठ्ठावीस एकोणतीस मिनटाचा व्हिडिओ बनतो. त्यामुळे आज देवपूजा करायला घेतल्यानंतर व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. आणि बघू शकताय देव माझे बघितले ना तुम्ही तामणात घेतल्यानंतर किती देव आहेत. तर रोज मला एक तास तरी देवपूजा करायला लागतं. त्यामुळे बघा मी नेहमी म्हणते ना तुम्हाला की मी व्हिडिओ जास्त शूट करत नाही देवपूजा करताना, असं प्रॉपर पूजा झाल्यानंतर थोडंसं हे करत असते, कारण देव खूप आहेत. सगळं डीप क्लिनिंग करून आपल्याला रोजच्या रोज नित्यनियमाने देवपूजा अशा पद्धतीनं करायची असते. त्यामुळे खूप उशीर जातो, म्हणजे उशीर लागतो आणि त्यामुळे मी जास्त शूट करत नाही, कारण सगळं जर तुम्हाला दाखवायचं झालं तर खूप व्हिडिओ मोठा बनतो. त्यामुळे तर इकडे सगळं जे आहे ते क्लिनिंग देवघराचं करून घेते. आणि रोज आता धुळीचे दिवस आहेत बघा, रोज आपल्याला अशा पद्धतीनं सगळं जे देवघर आहे ते क्लीन करावं लागतं. आणि बघा मी नेहमी सांगत असते की देवघरावरती किंवा देवघराच्या आजूबाला आजूबाजूला धूळ अजिबात नसली पाहिजे. देवघरावरच काय असं नाही, पण घरामध्ये धूळ जाळ्या अशा असे प्रकार नसले पाहिजे. त्यामुळे काय होतं बघा, जिथे आपल्या घरामध्ये स्वच्छता असते, जिथे आपलं घर साफसुथरं असतं तिथे लक्ष्मी नांदत असते. आणि जिथे जाळ्या, धूळ असं कुठं कुठं म्हणजे असं असतं त्या ठिकाणी लक्ष्मी राहत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे नेहमी घरामध्ये स्वच्छता असली पाहिजे, टापटीपणा असला पाहिजे, तर आपल्या घरामध्ये आपल्याला कशाचीच काहीच कमी पडत नाही. तर असं नेहमी असतं. त्यामुळे बघा रोजच्या रोज, आणि आता तर धूळ उन्हाळ्यामध्ये इतकी धूळ येते अक्षरशः सा सारखं दरवाजे खिडक्या बंद करून ठेवलं तरी पण खूप धूळ अशी येते. आणि कसं होतं, सकाळी तास दीड तास तरी दरवाजा उघडा असला पाहिजे आपला, कारण सकाळी तास दीड तास आणि संध्याकाळी तास दीड तास तरी दरवाजा उघडा असला पाहिजे. तर आता दुकानामुळे माझ्या तर घरामध्ये सगळीकडे धूळ येते, कारण दुकान बंद करून चालत नाही. घर जरी बंद केलं तर दुकानातनं आतनं एक रस्ता आहे, दुकानात जाण्यासाठी एक दरवाजा आहे, त्यामुळे दुकानातनं आपोआपच घरात धूळ येते. आणि हॉलचा दरवाजा माझा सकाळी तास दीड तास उघडा असतो, देवपूजा करेपर्यंत, तुळशीची पूजा वगैरे करेपर्यंत किंवा आपलं दारामध्ये रांगोळी घालेपर्यंत तोपर्यंत उघडा असतो माझा दरवाजा. त्यानंतर मग मी दरवाजा बंद करते मेन डोर, आणि त्यानंतर संध्याकाळी बघा तास दीड तास उघडा असतो. संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेपाच सहा वाजल्यापासून ते साडेसातपर्यंत आमचा दरवाजा उघडा असतो संध्याकाळी, आणि असायलाच पाहिजे, कारण सारखं पण दरवाजे लावून खिडक्या लावून जमत नसतं. तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला दरवाजा हा आपला संध्याकाळी उघडा असला पाहिजे. जास्त काही नाही लवकर, पण साडेपाच वाजल्यापासून दरवाजा उघडा ठेवायचा, साडेसातपर्यंत ठेवायचा, एक तास दीड तास तरी उघडा ठेवायचा किंवा सहा वाजल्यापासून साडेसातपर्यंत ठेवायचा, त्यानंतर बंद करून घेतला तरी चालतो. तर असं माझं रोजचं असतं बघा, संध्याकाळी त्या टायमिंगला मी दरवाजा उघडा ठेवते आणि सकाळी पण. तरीसुद्धा घरामध्ये आता ह्या दिवसामध्ये खूप अशी धूळ जमा होते आणि फरशा तर अक्षरशः कधी कधी असं वाटतं की डबल पुसली पाहिजे संध्याकाळी पण, म्हणजे चार पाच वाजता पण फरशी पुसावी असं हॉलमध्ये सारखं पायाला असं माती लागल्यासारखं होतं. काय होतं, दुकान बराच वेळ उघडं असतं, दुकानामुळं वारं येतं आणि दुकानातून वारं येतं आणि वाऱ्याने सगळीकडे धूळ जमा होते. आणि मला अगोदरच जाळ्या धूळ झालेल्या अजिबात घरामध्ये कुठंही आवडत नाही. तर असं माझं काम नेहमी टापटीप आणि निर्मळ असतं, त्यामुळे मला असं कुठंही जाळ्या झालेल्या किंवा कुठंही काही हे झालेलं अजिबात आवडत नाही. नेहमी स्वच्छता आणि टापटीप ठेवण्याचा प्रयत्न माझा नेहमीच असतो. तर सुंदर अशी मस्त देवपूजा केलेली आहे, देवपूजा करून घेतली. आज आहे सोमवार, तर छान अशी ओमची रांगोळी काढलेली आहे छोटीशी. आणि देवघरापुढं माझा मेन हे असतो बघा, देवघरापुढे आकर्षक रांगोळी काढायची, अगदी छोटीशी असते पण खूप आकर्षक अशी रांगोळी काढत असते, छाप कधीतरी काढत असते.
पण रांगोळी काढण्याचा माझा छंद हा पहिल्यापासूनचा आहे, त्यामुळे मला अशा पद्धतीनं छान छान सुंदर छोट्या छोट्या रांगोळ्या काढायला खूप आवडतं. आणि खरंच खूप मी प्रत्येक गोष्टी म्हणजे कुठलीही गोष्ट असू द्या, छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्यासुद्धा मी खूप जोमानं करते. म्हणजे मला आवडच आहे त्या गोष्टीची. पहिल्यापासून ॲक्टिव्हिटी किंवा अशा काही गोष्टी करायची पहिल्यापासूनचीच आवड आहे मला. आणि कसं आहे बघा, आपल्या अंगामध्ये जेवढी कला असेल त्या कलेचंही केलं पाहिजे. म्हणजे आता मला बघा माझ्या अंगामध्ये किती कला होत्या. मी पुण्याला असल्यापासून खूप काही काही करत होते. मला कुठली गोष्ट येत नाही असं नाही. मी खूप अगदी छोट्या छोट्या गोष्टीमधून मी आनंद मानत असते आणि छोट्या छोट्या गोष्टीपासूनचं मी हे करत असते, काय म्हणतात ते. तर तुम्हाला मी सांगते माझ्या अंगामध्ये किती प्रकारच्या कला आहेत आणि मी काय काय करू शकते. आज देवपूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा केलेली आहे. रोज तसं करत नसते. रोज सकाळी दुकानाची ज्यावेळेस पूजा करते मी त्यावेळेस मी तुळशीचे पूजन करत असते. आणि आज थोडासा नऊ साडेनऊ वाजले दारामध्ये रांगोळी काढायला, तुळशीची पूजा करायला. कारण काय होतं, डबे असतात पाठीमागं माझ्या आणि डबे करून दिल्यानंतरच मग मी देवपूजा केली आणि बाकीचं सगळं केलं आज. आणि व्हिडिओसुद्धा उशिरा स्टार्ट केला. त्यामुळे कधी कधी असं होतं बघा, मला डबे असले आणि सकाळी लवकर डबे करायचे म्हटले की खूप मला ताण पडतो आणि एकटीचं सगळं म्हणजे काय म्हणतात सगळी कामं एकटीलाच असतात, त्यामुळे खूप ताण पडतो. आता तुळशीचं रोप जे आहे ते उन्हाळ्यामुळे आता पूर्ण त्याची पानं अशी वेगळी झालेली आहेत बघा. आणि आता लवकरच आपल्याला तुळशीचं रोपसुद्धा नवीन लावावं लागणार आहे, कारण आता हे खूप जुनं झालेलं आहे, वर्ष होऊन गेले ह्या तुळशीला. आता आपल्या इकडे गार्डनमध्ये खूप साऱ्या तुळशीची रोपं आलेली आहेत, पण आता उन्हाळा आहे, लावून उपयोग नाही. पावसाळ्याच्या तोंडावर लावलं की छान असे रोपं जे आहेत ते रुजतात आणि हिरवीगार राहतात. इकडे उंबरठ्याची पूजा करायची आहे, तर उंबऱ्यावरती छान असं थोडंसं पाणी शिंपडून घेतलं. पाणी शिंपडून सकाळी पण ज्यावेळेस आपण मी सडा मारते ना दारामध्ये, त्यावेळेस सकाळी सुद्धा मी उंबऱ्यावरती पा कापड मारलेलं असतं, पुसून घेतलेलं असतं. पण तरीसुद्धा आपल्याला उंबऱ्यावरती ज्यावेळेस आपण उंबरा पूजन करतो त्यावेळेस थोडं का होईना पण पाणी उंबऱ्यावरती शिंपडायचं असतं आणि जी काय नकारात्मक निगेटिव्ह असते ती पूर्ण नष्ट होत असते. म्हणून आपल्याला उंबऱ्याचे पूजन करायच्या अगोदर उंबऱ्यावरती थोडं तरी पाणी मारायला पाहिजे.
आणि छान अशी आज उंबरापूजन करून घेतलेलं आहे. रोजच माझं उंबरापूजन ही असतं आणि पहिल्यापासूनची मला सवय आहे उंबरापूजन करायची. उंबरापूजन केल्याशिवाय मी कुठल्याही कामाला लागत नाही. माझं सकाळी ज्यावेळेस मी आंघोळ करून येते त्यावेळेस नेहमी माझी गॅसची पूजा असते, उंबऱ्याची पूजा असते, दुकानाची पूजा आणि त्यानंतर देवपूजा असते. पण आज थोडंसं उलटं झालं, आज देवपूजा अगोदर करून घेतली, त्यानंतर तुळशीला पाणी घातलं आणि उंबरापूजन केलं. तर इकडे मी उठले होते, घरामध्ये मांजर आलेलं आहे म्हणून किचनवरती दूध होतं आणि मी इथून उठून जाईपर्यंत मांजर इकडे दुकानातनं बाहेर आलं. खूप ताप देतात मांजरं, दुधाचे दूध पातेल्याच्या पातेलं दूध पिऊन घेतात. आणि माझं परवा तसंच झालं, दूध खूप होतं आणि शिल्लक, आणि मांजराने असंच दूध पिऊन टाकलं आणि मला चहाला पण दूध राहिलं नाही. त्यामुळे मी आता पहिलं उठले आणि दूध फ्रीजमध्ये नेऊन ठेवलं. तर माझ्या कलेविषयी सांगते ताईंनो, ज्यावेळेस मी चौदा वर्षाची लग्न झालं माझं, शिक्षण नसल्यामुळे आणि माझं शिक्षण पण खूप कमी झालेलं आहे, नववी झाली आणि लग्न झालेलं आहे ताईंनो माझं. त्यामुळे कुठंही आपण सर्व्हिस करू शकत नाही किंवा शिक्षण नसल्यानंतर काहीच जॉब वगैरे करू शकत नाही. मग पुण्यामध्ये आल्यानंतर अगदी मी खूप साधी भोळी होते, मला कुठल्याही गोष्टीचं ज्ञान नव्हतं, शिक्षण नव्हतं, काहीच नव्हतं. म्हणजे खूप लहान वयात लग्न झाल्यामुळे काहीच नव्हतं. पण ॲक्टिव्ह मात्र मी पहिल्यापासून होते, खूप शाळेत असल्यापासून ॲक्टिव्ह होते. ज्या शिकलेल्या मुलीसुद्धा करू शकत नाही हे करून दाखवलेलं आहे मी. आणि माझे चुलत भाऊ जे आहेत ना ते म्हणतातसुद्धा बघा, त्या त्याच्या त्याला दोन मुले आहेत, तर तो नेहमी सांगतो आत्याचा मनू आत्याचा आदर्श घे जरा, मनू आत्याचं शिक्षण नसूनसुद्धा मनू आत्या किती काय काय करते, असं नेहमी सांगत असतो तो त्याच्या त्याच्या मुलींना. आणि कसं आहे बघा, आपण आपला आदर्श कोणीतरी घ्यावा असं कोणी सांगतंय म्हणजे आपण काहीतरी जीवनामध्ये केलेलं असतं. आणि हे खूप मला त्याच्या तोंडून ऐकलं ना मला खूप भारी वाटतं. म्हणजे मी मला स्वतःला हे खूप हे समजते की माझं शिक्षण नसूनसुद्धा मी माझ्या कलागुणांनी कुठं कुठं पोहोचले. आणि कसं असतं मा शिक्षणच असलं पाहिजे किंवा शिक्षणानंच माणूस मोठा होतो असं काही नाही. ज्याला सहीसुद्धा करता येत नाही तोसुद्धा कोटीचा मालक किंवा कोटीनं कमवतो किंवा त्याच्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत असं असतं. असं नाही की शिक्षणच झालं तर माणूस आयुष्यामध्ये सक्सेस होतो किंवा आयुष्यामध्ये सक्सेसफुल होतो असं नाही. जो ज्या माणसाचं शिक्षण नाही तोसुद्धा आयुष्यामध्ये खूप काही करू शकतं. तर बघा, माझंसुद्धा शिक्षण नव्हतं. मग पुण्यामध्ये आल्यानंतर काय करायचं, म्हणजे सुरुवात कशापासून करायची किंवा काय करायचं, तर मग मी घरात बसून बसून म्हणजे ॲक्टिव्ह पहिल्यापासूनच होते. मला प्रत्येक गोष्टीची आवड होती, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही करायची मला खूप आवड होती पहिल्यापासूनच. तर मग मी काय केलं, शिवण क्लास केला. शिवण क्लास केला असं म्हणजे खूप काही काही पण करायचं आणि मला ते यायचं पण, म्हणजे पहिल्यापासूनची आवडच होती मला कुठलंही काही केलं की आणि ते यायचं पण मला, म्हणजे त्याच्यामध्ये डोकं होतं म्हणतात मला. तर मग मी शिवण क्लास केला, शिवण क्लास केला, ब्लाऊज वगैरे शिवायला लागले, जसं जमेल तसं शिवायला लागले. सुरुवातीला काही प्रत्येकालाच जमत नसतं व्यवस्थित असं फिनिशिंग वगैरे, पण मी शिवण क्लासमध्ये खूप दोन तीन प्रकारचे क्लासेस केले. त्यानंतर पण पहिल्यांदा साधा आपला शिवण क्लास केला आणि त्यानंतर मग फॅशन डिझाईनचं केलं आणि त्यानंतर मग ड्रेस, वन पीस असं सगळं शिवायला शिकले. तर अशा प्रकारे मी आता माझा जो अंगावर घातलेला ड्रेस आहे ना, कोणाला खरं वाटायचं नाही ताईंनो, तो मी पुण्यामध्ये मी स्वतः शिवलेला आहे. बघा त्याच्यावरती फॅशन आणि किती काय काय मी क्रिएटिव्हिटी केलेली आहे, असं असतं. तर बोटले बटन पोटले बटन वगैरे मी सगळे लावून तो ड्रेस जो आहे तो माझ्या अंगावरचा टॉप जो आहे ना तो मी स्वतः शिवलेला आहे. तर अशा प्रकारे कुठलाही वन पीस बघितला, कसलाही ब्लाऊज बघितला, कसलीही पॅन्ट बघितली तरी ती मला शिवता येते, असं मी शिवण क्लासमध्ये सुद्धा केलेलं आहे. त्यानंतर मला विणकाम सगळ्या प्रकारचं येतं. विणकाम पण मी करून विकायचे पुण्यामध्ये असताना आणि असं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी करायचे, त्यातनं थोडेफार पैसे यायचे आणि असं करत करतच आम्ही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर ड्रेस शिवायचे, ड्रेस पण खूप छान छान शिवले, शिकले पण, शिवले पण. आणि त्यानंतर बघा लॉकडाऊनपासूनचा एक ट्रेंड चालू झालेला होता बघा, सगळे जे आहेत ते घरामध्ये केक बनवायचे. तर मग मी पण माझ्या लॉकडाऊनमध्ये आम्ही पुण्यामध्ये जेवढे वाढदिवस झाले आमच्या सर्वांचे, तर तेव्हा मी स्वतःच घरी केक बनवलेले होते. इतके छान छान मी मस्त असे म्हणजे बेकरीमध्ये आपल्याला जसे केक मिळतात तसे मी केक बनवलेले होते. तर माझ्या एवढ्या म्हणजे एवढे गुण माझ्यामध्ये आहेत आणि मी एवढं काही काही शिकलेले आहे. केक तर मी केकचा कुठंही क्लास केला नाही, काही केलं नाही, काही नाही. केक तर मी यूट्यूबवर बघूनच शिकले आणि सगळ्या क्रीम जे काही सगळं जे आहे ते सगळं मी यूट्यूबवर बघूनच क्रीम कशी तयार करायची किंवा केक कसा तयार करायचा, केक बेक कसा करायचा, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मी केल्या. त्यानंतर दोन तीन वर्ष मी केक बनवायला शिकल्यापासून मी आम्ही पुण्यामध्ये जोपर्यंत होते तोपर्यंत विकत केक आणला नाही आम्ही कधी. मी असे छान छान केक बनवायचे कोणाचा वाढदिवस असेल तर, आणि केक विकलेसुद्धा होते मी तिथं. तर असं होतं खूप, म्हणजे काहीही करण्याची ताकद आणि काहीही करण्याची इच्छा माझी असायची पहिल्यापासून. आणि कुठलीही गोष्ट, आणि मला पहिल्यापासून बघा कुठलीही गोष्ट मी केली आणि त्याच्यामध्ये मला फुल सक्सेस मिळतो. माझ्यावरती खरंच देव देवी देवतांची कृपा आहे. माझ्या मी नेहमी सांगते की माझ्या आईसाहेबांची कृपा आहे म्हणूनच मला कुठल्याही गोष्टीत सक्सेस मिळतो आणि कुठलीही गोष्ट मी सहज केली तर ती सक्सेस होते. आणि बघा नेहमी मी सांगत असते, आपल्या जर कुलदेवी कुलदेवतांचा आपल्यावरती आशीर्वाद असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये अडीअडचणी येत नाहीत. प्रत्येक जे काम आपण करायला घेतलेलं असतं त्या कामामध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळत असतं. त्यामुळे मी नेहमी सांगते की आपल्या कुलदेवी कुलदेवतांना विसरून चालत नाही, आपल्याला आपले कुलाचार करणं महत्त्वाचं आहे. आता कालच्या व्हिडिओखाली एक मला एका ताईंची कमेंट आली, त्या ताईंचं नाव माझ्या लक्षात नाही आहे, पण त्या ताई माझ्या व्हिडिओ नेहमी रोज बघतात आणि त्यांची कमेंट असते. तर त्या ताईंनी पण सांगितलेलं आहे, ताई मी स्वामींना कौल लागला होता, असं असं झालं, त्या चिठ्ठ्यामध्ये म्हणजे माझं काम होणारच नाही असं आलं, तर आता मी काय करू? तर त्या ताईंना मी माझ्या व्हिडिओमधूनच मी सांगते, ताई कसं आहे, फक्त स्वामींची सेवा करूनच आपल्याला चालत नाही. आपल्या कुलदेवीत म्हणजे आपल्याला आणि त्यांना पण त्यांची कुलदेवी कुठली आहे हे माहीत नाही. असं त्यांनी तीन देवींची नावं सांगितलेली आहेत. एक काळूबाई सांगितलेलं आहे, तुळजाभवानी आईसाहेब सांगितलेलं आहे आणि आणखीन वाघजाई देवी असं काहीतरी सांगितलेलं आहे. पण आपल्याला प्रॉपर आपली कुलदेवी माहिती असली पाहिजे आणि आपली कुलदेवी माहीत असल्याशिवाय आपल्याला कुलाचार करता येत नाही. आणि वर्षातनं दोन वेळा आपल्या कुलदेवीला म्हणजे मूळ ठाणी जावं लागत असतं आपल्याला. त्यानंतर आपल्या कुलदेवीला मूळ स्थानी तिचं म्हणजे जिथं मूळ शक्तिपीठ आहे तिथं जाऊन म्हणजे सर्व आपल्या घरातल्यांनी म्हणजे सहकुटुंब सहपरिवार दर्शनासाठी जायचं असतं वर्षातनं एकदा किंवा दोनदा. तिथे साडी, चोळी, खण, ओटी, गजरा, ओटीचं सामान, नारळ आणि देवीचे शृंगार काय असेल तो सगळा घेऊन देवीची ओटी भरून देवीची आरती करून यायचं असतं. पुरणाचा नैवेद्य असतो त्याच्यामध्ये. असं आपले जे कुलदैवत आहे, कुलदेवी आणि कुलदैवत दोन्हीकडे पण. आता जर पुरुष देवतामध्ये जर खंडोबा असेल, भैरोबा असेल, ज्योतिबा असेल तर तिथंसुद्धा त्यांना जाऊन तसंच त्यांचा मान सन्मान करून पोशाख वगैरे करून आपल्याला यायचं असतं. जर आपल्या कुलदेवीची आपल्यावरती कुलदेवी कुलदेवतांची जर आपल्याला कृपा हवी असेल तर त्यांना वर्षातनं दोन वेळा जाऊन त्यांचं सगळं यथासांग आपल्याला करायचं असतं. बघा, आपल्या कुलाचं आपल्या कुळाचं रक्षण करणारी आपली कुलदेवी असते. तर आता त्या ताई सांगत होत्या मला की मा माझ्या देवघरामध्ये टाक आहेत बारा आणि मी रोज नित्यपूजेमध्ये त्यांची पूजा करते. पण ताई नुसती पूजा करून चालत नाही, तुम्हाला तुमचे कुलदैवत माहिती असले पाहिजे. तुम्ही वर्षातनं दोन वेळा तर किमान तुम्ही असं नैवेद्य देवाला केला पाहिजे. ज्यावेळेस देवाची यात्रा असेल त्यावेळेस तुम्ही देवाला जायला पाहिजे. तर असं असतं, नाही तर खूप प्रॉब्लेम निर्माण होतात. आणि आपल्या संसारामध्ये जर आपल्याला भरपूर यश पाहिजे असेल तर आपल्या कुलदेवीची सेवा आणि कुलदेवीचा कुलाचार करणं, कुलदेवी कुलदेवतांचा कुलाचार करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांचा कुलाचार जर व्यवस्थित झाला तर आपल्या कुलाचं रक्षण होतं. रक्षण म्हणजे आपले कुलदेवी आणि कुलदेवताच आपल्या घराच्या घरावरती त्यांचं हे कवच असतं. म्हणजे आपल्यासाठी आपलं सुरक्षा कवच म्हणजे कुलदेवी कुलदैवत असतात. त्यामुळे आपल्या घरावरती कुठलंही संकट येत नाही. मुलाबाळांच्या शिक्षणामध्ये कधीही कुठलेही प्रॉब्लेम येत नाहीत. मुलाबाळांच्या लग्नामध्ये कुठलेही प्रॉब्लेम येत नाही जर आपल्या कुलदेवी कुलदैवतांचं सुरक्षा कवच आपल्यावरती असल्यानंतर.
तर असं असतं. त्यामुळे आपल्या कुलदेवी कुलदेवतांची सेवा सेवा म्हणजे मी तुम्हाला सांगितलेले आहे की काय करायचे असते. असं असतं. नवरात्रामध्ये घट बसवला पाहिजे, म्हणजे सगळं देवी देवतांचं आपल्या जे नित्यनियमाने जे कुलाचार असतो तो करायला पाहिजे. रोजची फक्त आपण नित्य देवघरामध्ये सगळ्या देवांबरोबर फक्त पूजा करूनच चालत नाही, तर बाकीचा सदा सगळा कुलाचार करायला पाहिजे. तर असं असतं ताई. आणि त्यांनी सांगितलेलं आहे मला, मी स्वामींची सेवा करते, स्वामींना मी कौल लावला होता. तर फक्त स्वामींना कौल लावून चालत नाही, तुम्हाला बाकीच्या सगळ्या सेवासुद्धा केल्या पाहिजे. स्वामी सेवेबरोबर तुम्हाला आपल्या कुलदेवी कुलदैवत कुलदेवतेंची सेवा केली पाहिजे. किंवा आपल्याला वर्षातनं दोन वेळा कुलाचार करणं गरजेचं आहे, तिथं मूळ ठाणी जाणं गरजेचं आहे. आणि आपलं वर्षातनं काय चुकलं माकलं आहे तर तिथं जाऊन आपण ज्यावेळेस आपण ओटी भरून सगळं सहकुटुंब सहपरिवार जाऊन ओटी भरून दर्शन घेतो, त्यावेळेस आपलं वर्षभरामध्ये तुमचं काही करणं झालं नाही माझ्याच्यानं, ह्या सगळ्या गोष्टीची क्षमायाचनासुद्धा करणं महत्त्वाचं असतं. तर असं असतं आपल्या कुलाचार करणं. आणि ज्यावेळेस यात्रा असतात देवीच्या, तर त्या यात्रेच्या वेळेससुद्धा जायला पाहिजे आपल्याला. म्हणजे ज्यावेळेस उरूस असतो देवीचे, आता बघा तुळजापूरला किंवा म्हणजे येडेश्वरीची कशी चैत्र पौर्णिमेला यात्रा असते, अशा यात्रा असतात. तर असं हे आपल्याला जायला पाहिजे आपल्या देवीची. आता काळूबाईची कशी पौष पौर्णिमेला यात्रा होती तसं. तर असं प्रत्येक देवतांच्या यात्रा असतात, उरूस असतो, तो त्या त्या टायमाला जायला पाहिजे, नैवेद्य केला पाहिजे, सगळे यथासांग केलं पाहिजे. तर त्यामुळे आपल्या घराण्याचं किंवा आपल्या लेकराबाळाचं रक्षण होतं, आपल्या संसारामध्ये कुठल्याही अडीअडचणी येत नाहीत. आपला कुलाचार जर आपल्याकडून व्यवस्थित होत नसेल तरच आपल्या संसारामध्ये अडीअडचणी येतात बघा. मी माझ्या अनुभवावरून सांगते आणि त्या ताईंना पण ते सांगितलेलं आहे, आधी तुमची कुलदेवी कोणती आहे, कुलदैवत कोणते आहेत ते माहिती करून घ्या, तुम्ही अशा प्रकारे कुलाचार करा. आज मी जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे ते केलं की व्यवस्थित असं सगळं होतं. आणि कुठल्याही अडीअडचणी मुलांच्या शिक्षणाच्या असो, घराच्या असो, कुठल्याही संबंधित असतील तर त्या हळूहळू दूर व्हायला चालू होतात. तर असं असतं बघा. तर आपलं स्वतःचं घर होण्यासाठी सुद्धा काय सेवा करावी हे सुद्धा मला कमेंट आले होते बघा. तर आपलं आणि त्यांनी एवढं आणखीन पण एक मला कमेंट टाकली होती की ताई आम्ही रेंटमध्ये राहतो, त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायला जमत नाहीत, आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतो. तर मी त्यांनासुद्धा एक सांगेन की ताई, घर कुठलंही असो, भाड्याचा असो किंवा स्वतःचा असो, आपल्या घरामध्ये आपल्याला ह्या सगळ्या चांगल्या सवयी बाळगायच्या असतात. कारण आपण त्या घरामध्ये भाड्याचं घर म्हणून राहायचं नाही, आपण आपलं स्वतःचं घर आहे असं राहायचं असतं.
रेंटचं घर आहे म्हणून आपण काही गोष्टी करायच्या नाहीत असं हे चुकीचं आहे. कारण आपण त्या घरामध्ये आपण तिथं राहतोय, तिथं आपण संसार करतोय, आपली लेकरंबाळे शिक्षण, आपल्या लेकराबाळांचं महत्त्वाचं शिक्षण असतं, ते आपलं आपण त्या घरामध्ये राहून करतोय. आपण रोज जगतोय, आपण नोकरी धंदा पाणी काय असेल ते आपण त्याच घरामध्ये राहून करतोय. त्यामुळे हे घर रेंटचं म्हणजे भाड्याचं आहे आणि मी ह्या घरामध्ये असं कसं करू, ते कसं करू. तुम्ही खाताय पिताय सगळं करताय त्या घरामध्ये म्हटल्यानंतर तुम्हाला सगळं म्हणजे तुमचं घरामध्ये त्या पूर्ण तुमचं जीवन जे आहे ते तुम्ही जगताय. त्यामुळे तुम्हाला देवाचंसुद्धा करणं महत्त्वाचं आहे. रोज दारामध्ये मी त्यांना सांगितलं की तुम्ही जरी भाड्याच्या घरात राहत असाल तरी त्याच घरामध्ये तुम्ही प्रसन्न राहावा आणि प्रसन्न मनाने तुम्ही तुमचा संसार करा. आणि तुम्ही ते भाड्याचं घर आहे हे डोक्यातनं मेन तर काढून टाका आणि तुम्हीच तुमच्या स्वतःच्या घरात राहताय, हक्काच्या घरात राहताय असं तुम्ही राहावा. आपण जे पैसे देऊन त्या घरामध्ये राहतोय म्हणजे ते आपल्या हक्काचं आहे. जोपर्यंत आपण त्यांना पैसा देतोय तोपर्यंत आपलं घर ते हक्काचं असतं. त्यामुळे त्या घरामध्ये तुम्ही व्यवस्थित असं राहावा, म्हणजे प्रसन्न राहावा, नेहमी पॉझिटिव्ह राहावा. आणि जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहसाल, जेवढं भविष्यामध्ये आयुष्यामध्ये कसं असतं बघा, आपल्या जेवढं आपण पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करू तेवढं आपलं भविष्य ब्राईट होतं आणि तेवढं भविष्यात ह्या गोष्टी घडत जातात. आता मी सांगते, मी जी जी स्वप्न पाहिलेली आहेत लग्न झाल्यापासून, जी जी स्वप्न पाहिली होती ती ती स्वप्न माझी पूर्ण झालेली आहेत बघा. आपण फक्त स्वप्न पाहिजेच नाही तर ती सत्यात उतरवायची आपण ताकद पण ठेवायची, कष्ट करत राहायचं आणि त्या कष्टाला आपल्याला यश येत जातं. अहो मी पण रेंटच्या घरामध्येच राहत होते आणि रेंटच्या घरात जेव्हा राहत होते त्यावेळेस मी घराचं स्वतःचं स्वप्न पाहिलं होतं, तर ते सुद्धा माझं स्वप्न पूर्ण झालं. ज्यावेळेस आमच्याकडं गाड्या नव्हत्या, काही नव्हत्या, दुसरे कोण गाडीवरनं जर गेलं तर असं वाटायचं आपल्याकडं पण सुद्धा एखादी गाडी असावी. आज नाही म्हणलं तर माझ्या घर दारामध्ये चार गाड्या उभ्या आहेत असं असतं. त्यामुळे ना आपण जे जगतोय मग ते घर घर भाड्याचं असो किंवा कुठलंही असो, आपल्या स्वतःच्या घरात राहतोय असं जगायचं. आणि त्यानंतर बघा आपली स्वप्न कशी पूर्ण होतात. आणि नेहमी मी बऱ्याच जणांचं ऐकलेलं आहे, आम्ही रेंटच्या घरामध्ये राहतो, मग आम्हाला दारामध्ये रोज सडा रांगोळी करू वाटत नाही, काय करू वाटत नाही असं असतं. पण नाही ताईंनो, तुम्ही तुमचं स्वतःचं घर आहे असं त्या घरामध्ये राहावा आणि तुमची सगळी स्वप्न त्या घरामध्ये राहूनच तुम्ही पूर्ण करू शकताय. कारण मी माझे स्वप्न जे आहेत ते स्वतःच्या भाड्याच्या घरामध्ये राहूनच पूर्ण केलेले आहेत. मी भाड्याने राहत होते तरीसुद्धा मी कधी तिथंसुद्धा मी कधी विचार केला नाही की मी रेंटने राहते, मी काय दारामध्ये रांगोळी काढू, मी का देवपूजा म्हणजे असं करू, असं नाही. माझं जेव्हा मी रेंटमध्ये राहत होते ना तेव्हासुद्धा मी पोथी पारायणं करत होते, देवाचा कुलाचार करत होते, कारण आम्हाला स्वतःचं घरच नव्हतं, मी जसं की सांगितल्याप्रमाणे. त्यामुळे मी भाड्याच्या घरात राहूनच कुलाचार करत होते. दारामध्ये रोजचं नित्यनियमाने फ्लॅट सिस्टममध्ये राहत होते, तरीसुद्धा माझ्या दारामध्ये छान छोटीशी रांगोळी असायची, भाड्याचं घर होतं तेव्हासुद्धा. आणि माझी एक आमची घरमालकीणसुद्धा म्हणायची, मनीषा तू किती छान रांगोळी काढते, तुझ्या घरामध्ये किती प्रसन्न असं वाटतं. म्हणजे मालकीणसुद्धा घरमालकीणसुद्धा नटायची. तर असं असतं, आपण जिथं राहतो तिथं ते त्या घराला स्वर्ग बनवायचं, म्हणजे आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. असं म्हणायचं नाही आपण की भाड्याच्या घरामध्ये राहतो, मी हे कसं करू ते कसं करू, तसं नाही. आपण जे जे स्वप्न आहेत पाहिलेली ते आपली पूर्ण होण्यासाठी आपल्याला हे सगळं करणं गरजेचं असतं. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.